मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीच्या वतीने सुभाष जावळे पाटील यांचे प्राणांतिक उपोषण सुरू. सहावा दिवस, 6 दिवस झाले तरी आजही प्रशासनाने याकडे लक्ष केंद्रित केलेले नाही. सुभाष जावळे पाटील यांची प्रकृती अतिशय खालावत चालली असून प्रशासनाने लक्ष द्यावं अशी मराठा समाजाच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत EWSचे आरक्षण मराठा समाजात पूर्ववत चालू ठेवावे आदी व इतर मागण्यासाठी हे प्राणांतिक उपोषण चालू आहे. आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी खासदार फौजिया खान यांनी मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीच्या प्राणांतिक उपोषणाच्या ठिकाणी येऊन भेट दिली आणि पाठिंबा दिला. सरकारने याकडे वेळीच लक्ष घालून मराठा समाजाला न्याय द्यावा अशीही त्यांनी यावेळी सांगितले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
सुभाष जावळे साहेबांच्या उपोषणाला भेट देण्याच्या योगाला मला असं वाटतं त्यांच्या मागण्या सगळे खूप न्यायिक मागण्या आहे. शासनाने त्यांच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे, कारण मराठवाड्याच्या खास करून जनतेसाठी ते झटत आहे आणि योग्य आणि रास्त असे मागण्या आहे. मला असं वाटतं की या समाजावर अन्याय झालेला आहे, कारण EWSच्या त्यांना बेनिफिट जे मिळत होता तो बंद झाला आणि तो बंद झाल्यामुळे अनेक युवकांना त्याच्या खूप नुकसान होत आहे. म्हणून त्यांचा मुद्दा रास्त आहे आणि याच्यावर शासनाने लवकर लक्ष देणं हे आवश्यक आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.